आज आपण बनवणार आहोत जेवण गाडीमध्ये, ते पण कांदा, बटाटा, वांगा, मिरची, कोथिंबीर सगळं आणून ठेवलं आहे. तर मस्तपैकी भात बनवून घ्या पहिला. मंडळी मस्तपैकी जेवूया आता. मस्त लोणचं लोणचं पण आहे. झेंडा फडकूया आपण मस्त. आपली भाजी आता ऑलमोस्ट तयार झालेली आहे, थोडीशी जरा शिजून देत. आता झेंडा उतरण्याची वेळ झालेली आहे, तर मस्तपैकी गाडीला लावलेला झेंडा आज आता उतरतो. नमस्कार गाववाल्यांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी आज मी आहे गोव्यामध्ये मस्तपैकी. काल सकाळी आलो मुंबईवरून, तो व्हिडिओ बनवला नाही त्याबद्दल सॉरी. तर आता आहे गोव्यामध्ये वेर्ण्या आणि आहे सतीश महाडिकाची गाडी आणि ही गाडी लावणार आपल्या गाडीजवळ. आणि आज आज आपण बनवणार आहोत जेवण गाडीमध्ये, ते पण ते पण गाडीमध्ये व्हेज जेवण, कारण श्रावण चालू आहे त्यामुळे व्हेज जेवण आहे. चला पटापट जाऊया गाडीजवळ. बघ इथे आहे बाजार आणलो आम्ही आता आणि मस्तपैकी जेवण बनवूया. तर म्हणजे गाडीमध्ये आलो आहे आणि आपलं सामान बघा मस्तपैकी कांदा, बटाटा, वांगा, मिरची, कोथिंबीर सगळं आणून ठेवलं आहे. तर मस्तपैकी भात बनवून घ्या पहिला. सतीशच्या गाडीत जेवण बनवतो आहे कारण आपल्या गाडी ओपन आहे त्यामुळे सतीशच्या गाडीत बनवतो. पटकन आता भात बनवून घेऊया. आता भात अमोलने गेले आहेत पाणी आणायला. तर मस्तपैकी तेल तापलं आहे, थोडं टाकूया जिरं, कारण आपण बनवतो आहे जिरा राईस. थोडंसं जिरं टाकलं आणि फोडणी झालेली आहे मस्त. आणि आता तांदूळ टाकूया. चला पटाकन. तर मस्तपैकी तांदूळ टाकून घेतलं आहे. आता जरा मस्तपैकी कडकडूया आणि आपला भात मग त्यानंतर भात आपला होईल. तर मंडळी सर्व धुवून घेतलं आहे आणि आता पटापट कापून घेऊया. आपण आता टाकणार आहोत डाळीमध्ये बटाटा, कांदा, टोमॅटो आणि वांगी आणि तूर डाळ, मूग डाळ. चला पटकन बनवून घेऊया. मस्तपैकी कांदा, टोमॅटो, मिरची सर्व कापून झालं आहे. आणि आता आपण या साईडला डाळ, बटाटा, वांगी शिजत ठेवलेला आहे. या साईडला आपला जिरा राईस झालेला आहे. हा हा वास बघा एकदम भारी. आणि इकडे सगळे आराम करतायत. इकडे फोनवर बोलतोय, तुझं काय झोपून गेला आहे. आपण आता हे शिजतंय कधी त्याची वाट बघूया. चला मस्तपैकी डाळीला आता फोडणी देऊया. तर तेल टाकूया आता. हा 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 तेल टाकलं आहे, त्यात थोडंसं लसूण, मस्त फोडणी देऊया डाळीला. हे कढीपत्ता टाकतो आता मस्त. लसूण आणि कढीपत्ता मस्तपैकी ताडताड झालेला आहे. आता मस्त कांदा टाकूया. हा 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 त्याच्यानंतर थोडीशी आला लसूण पेस्ट. हा हा वाजता आता येऊन मस्त मिक्स करून घेऊया. हा मस्त कांदा जरा
स्टॉप करू.
कांदा मस्तपैकी शिजलेला आहे. आता टाकूया टोमॅटो मस्त, आणि टोमॅटोवर थोडं मीठ, म्हणजे कसं एकदम भारी शिजेल. मीठ टाकूया. आता मिक्स करून घेऊया मस्त.
अजून का
हा वास तर भारी येऊ लागलो नाही. आता सर्व मसाले टाकूया. तिखट मसाला
टोमॅटो शिजू दे.
शिजणार ते थोडं टाकूया, मिरची टाकली आहे ना. गरम मसाला, मस्त हळद, त्यानंतर चिकन मसाला मस्त मस्त मिक्स करून घेऊया आता मसाले. हा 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 आणि थोडं आहे त्यातलं पाणी, म्हणजे कसं ग्रेव्ही होईल मस्त. ग्रेव्ही झाली की नंतर आपलं जे शिजलेलं आहे डाळ ती टाकायची, की आपली डाळ ओके. अजून काय राहिलं काय नाही.
तर म्हणजे मस्तपैकी ग्रेव्ही झालेली आहे आपली, हे बघा एकदम भारी. आता टाकूया ही मगा शिजवलेली डाळ आणि बटाटा वांगा सगळं मिक्स करूया,
सगळं एकदमच टाक.
म्हणजे कसं आपली डाळ तयार होईल. चला मस्तपैकी एक उकळी आली की मस्त आपली डाळ तयार. मस्तपैकी आपली डाळ विथ भाजी तयार झालेली आहे. आणि इकडे भात. चला ए उठ चल जेवूया मंडळी, मस्तपैकी जेवूया आता. मस्त लोणचं लोणचं पण आहे.
नको ना मला ते घेतला.
काय मी घेतले चल. आणि डाळ मस्त झालेली आहे, आता बघूया चव. या तुम्ही पण जेवायला मस्त. हे कशी आली बघ, जेव. हे चांगली आली हा,
ओके, एकदम कडक.
एक नंबर.
घेतलंस ना पाणी वाटली.
हा काय गोव्याचं जेवण आमका पसंत नाही, त्यामुळे आम्ही डाळ भात एकदम भारी आपल्या पद्धतीत. कसं आलंय? मस्त.
मस्त भारी आहे.
तू पहिल्यांदाच ना आमच्याकडे जेव आमच्याबरोबर?
माप पाहिजे ना.
माफ का यासोबत भात संपून टाक. आणि उद्या आपण मस्तपैकी काहीतरी नवीन नवीन नाश्ता बनवूया. चला जेवतो बराबर. एक नंबर. चला मंडळी, मस्तपैकी जेवण झालेलं आहे आपलं. भांडी पण सर्व धुवून झालेली आहेत. आणि इकडे आता झोपायची तयारी चालू आहे. ही ताडपत्री आहे ती एकदम अशी घडी करतो आणि हौद्यामध्ये मस्तपैकी झोपणार आता आम्ही. अजून करतोस काय? अजून एक घ्या मार. तर मंडळी मस्तपैकी आता आम्ही सतीशच्या गाडीमध्ये झोपतो आहे. सतीश निम्मी. हे बघा मस्त ताडपत्री आहे. ताडपत्रीच्या वरती एक चटई, चटईच्या वरती चादर आणि वरती लावला आहे पंखा. हा बघा एक नंबर सतीशचा पंखा आहे हा. एक नंबर पंखा लावला आहे. तर मस्तपैकी झोपतो आता, भेटूया उद्याला सकाळी. चला एकदम नादखुळा गणपतीपुळा. चला गुड नाईट.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही चाललो आहे आंघोळीला आणि आज आहे स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मस्तपैकी आता आंघोळ करून येतो, त्यानंतर पुढचं नियोजन. चाललो आहे या साईडला बाथरूम आहेत, आंघोळ करण्याची सोय आहे चांगली. चला मस्तपैकी जाऊया आता मित्रांनो. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झालेली आहे आपली आणि आता मस्तपैकी झेंडा घेतला आहे, लावूया आपण, आपण पण फडकूया झेंडा. सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला पटापट गाडीला आपल्या झेंडा लावूया आणि आपण पण झेंडा फडकूया. थोडा उशीर झाला आहे पण ठीक आहे. चला झेंडा फडकूया आपण, मस्त झेंडा फडकूया. चला यावा यावा. बघता बघा पाऊस हा बाहेर आणि याची याची करामत बघा आधी. भारत माता की जय. जय तरी बोल, जय तरी बोल. हम्म. हो इकडे झोपलेला हा. तू फडकवलं फडकवलं का झेंडू?
तर मित्रांनो, मस्त झेंडा आपला फडकून झालेला आहे. भारत माता की जय, जय जवान जय किसान, स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. तर मित्रांनो, मस्तपैकी झेंडा फडकून झालेला आहे आपला आणि नाश्ता पण झाला आहे. आता चाललो जरा फिरायला, जरा सिग्नलवरून जाऊन येतो. मेनी सतीश तीच आहे आपल्याबरोबर. चला पटापट जाऊया आणि जरा गोवा थोडंसं फिरून येऊया. चला, ते कुठे जाऊया?
पुढे सिग्नलला.
पुढे कशाला? सिग्नलला.
आम्ही आता चाललो आहे आता भाजी आणायला, बटाटे, कांदे, टोमॅटो.
हां, ओके ओके.
आता आम्ही चाललो आहे
मग असं दुपारी काय बनवूया आपण?
बटाट्याची भाजी आणि डाळ भात.
ओके, चालेल, डन डन.
तर मित्रांनो एक वाजलेलं आहे दुपारचं. मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो चिरून झालेले आहेत. ह्या साईडला आपला जिरा राईस होतो आहे. अरे रे. आणि आता आपण बनवणार बटाट्याची भाजी. इकडे झाली आहे आपली डाळ ओके. फक्त राहिली आहे बटाट्याची भाजी बनवायची.
तुका वाटतं सरळ नेणार ना. काय सांगते? मग वजन वाढलं म्हणजे काय एकट्यानं खांद्यावर नेऊन दरवाजा जाऊन होता. घेऊन गेलो आता कलर काम गेलो
तर असं ऑप्शन झाला
हे खाऊ घेतलं. अरे अरे नाही, उद्या होता मग. आता फुल मास्टर आ रे. हॅलो हॅलो, तू पण डान्स करतोय? हम्म. काय
आपली भाजी आता ऑलमोस्ट तयार झालेली आहे. थोडीशी जरा शिजून देत आपली भाजी तयार.
मी म्हटलं नाही उठले नसतं, इथं पाय हळूहळू खाली जाऊ लागलो राख्या. मी म्हटलं उपडी करणार काहीतरी.
दे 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 आणि
भाजी काढून घेतली थोडी.
टाकूया.
भेटला पण वर भेटू नको. ह्यो नुसतो फक्त जेव केलेलो हा आमच्याकडे. हे बघा चांगला आला रे. भाजी भाजी
चांगलं असेल वाईट असेल, फुकटमध्ये खाण्यासाठी एक्सपर्ट.
हां सतीश महाडिक.
<laughs> हे व्हिडिओ. ओके.
चला या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. आम्ही आता बटाट्याची भाजी, वांगा बटाट्याची मस्तपैकी डाळ आणि लोणचं.
किती करू रे?
रात्री बिड्डी करूया.
एक नंबर. काय काय होतो का
किती वेळ झाला? रात्री बिड्डी करणार आम्ही.
रात्री पेटी हवी वा चालत म्हणजे हयच राहतो विचार आहे की काय तुझं?
आता गाडी भरणार हा.
आता जाऊया काहीतरी दुसरं ऑफिस बघूया. वा मस्तपैकी जेवायला. तर मित्रांनो मस्तपैकी दुपारी जेवलो आणि जरा आराम केला आणि आता वाजलेत पाच. तर आता झेंडा उतरण्याची वेळ झालेली आहे. तर मस्तपैकी गाडीला लावलेला झेंडा आज आता उतरतो. चला जाऊया. चला फटाफट झेंडा उतरून घेऊया. हा फडकवलेला सकाळी होता तो आता मी उतरलेला आहे. आता मी हा गाडीमध्ये ठेवतो. म्हणजे आम्ही मराठी शाळेत जेव्हा होतो ना, आमच्या शाळेत जेव्हा होतो ना, तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की झेंडा जसा वरती फडकाव फडकवायचा तसा तो संध्याकाळी खाली उतरवायचा असतो, असं आमचे सर बोलले होते. त्याप्रमाणे मी हा झेंडा सकाळी फडकवलेला आणि आता उतरतोय. परत एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी इथं व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.